श्री स्वामी समर्थ तुमची कुलदेवता तुमच्या कुटुंबाचं रक्षण करत असते तुमच्या कुटुंबात येणाऱ्या अडीअडचणी संकटं सगळं दूर करत असते म्हणूनच कुलदेवतेची सेवा होणे आवश्यक आहे व कुलदेवतेच्या सेवेमध्ये या पाच गोष्टी आहेत ज्या अगदी करायलाच हव्यात बाकी काही करायला नाही जमलं तरी चालेल पण या पाच गोष्टी मात्र प्रत्येकाने कराव्यात घरात सुख शांती नांदते कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते आणि कुटुंबाचं कल्याण होतं कोणत्या आहेत त्या, त्या पाच गोष्टी चला जाणून घेऊया पण त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये तुमची कोणती कुलदेवी आहे हे नक्की लिहा कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून म्हणला आहे कुलाची देवता ती कुलदेवता ज्या देवतेची उपासना केल्यावर मुलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीचा आरंभ होतो ती देवता म्हणजे कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी असं म्हटलं जातं ही झाली कुलदेवतेबद्दलची प्राथमिक माहिती पण कुलदेवतेची सेवा करणं का गरजेचं असतं तर आपल्या कुलाची देवता ही आपली रक्षण करत असते आणि म्हणूनच आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या कुलामध्ये सगळं सुरळीत चालावं यासाठी आपल्याला कुलदेवतेची उपासना करणं आवश्यक असतं मुलांची शिक्षण असतील लग्न असतील आपल्या घरातील आजार पण असतील या सगळ्यामागे बऱ्याचदा कुलदेवतेची उपासना व्यवस्थित न होणे कुलाचार व्यवस्थित न होणं हे सुद्धा असू शकतं आपल्या कुलाची आई आपल्या कुलाचा देव तो आपल्या संपूर्ण कुटुंबाचं पावलोपावली रक्षण करत असतो आणि म्हणूनच त्याची सेवा आणि उपासना होणं तितकंच आवश्यक आहे बरं त्याची सेवा उपासना कशी करावी फार काही करता आलं नाही तर या गोष्टी मात्र करायलाच हव्या त्यातली पहिली गोष्ट म्हणजे कुलदेवतेची मूर्ती टाक किंवा फोटो यापैकी एक काहीतरी तुमच्या घरामध्ये असायलाच हवं तुमच्याकडे पूर्वापार चालत असलेले कुलदेवतेचे टाक असतील तर अतिउत्तम पण काही जणांकडे टाक नसतील तर तुम्ही कुलदेवतेची मूर्ती किंवा कुलदेवतेचा फोटो घरातल्या देवघरात ठेवायलाच हवा आणि नुसता ठेवायचा नाही तर त्याची नियमित भक्तिभावाने पूजा सुद्धा करायची आहे दुसरी गोष्ट म्हणजे रोज कुलदेवीच्या मंत्राचा जप कमीत कमी एक माळ तरी करावा तुमची कोणतीही कुलदेवी असेल तरी त्या देवीचा एक मंत्र असतो आणि त्या मंत्राचा जप तुम्ही कमीत कमी एक माळ तरी करा समजा तुमची कुलदेवता आहे महालक्ष्मी देवी तर श्रीमहालक्ष्मी देवे नमह असा नामजप तुम्ही नियमित करावा विवाहित स्त्रीने सासरच्या कुलदेवतेचा नामजप करावा आता ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्ही असतील त्यांनी कुलदेवतेचा नामजप नियमित करावा आता जर कुलदेवता ठाऊकच नसेल की काय कुलदेवता आहे आमची आम्हाला माहीतच नाही तर आम्ही काय जप करायचा तर तुम्ही श्री कुलदेवताय नमः असा नामजप करावा हा नामजप श्रद्धेने केल्यास कुलदेवतेचे नाव सांगणार कोणीतरी नक्कीच भेटतं असा अनेक साधकांचा अनुभव आहे श्री कुलदेवताय नमः हा जप देवतेच्या तारक तत्वाशी संबंधित असल्याने कुलदेवता या शब्दातील दे हे अक्षर उच्चारताना थोडस लांबवत यामुळे देवतेचे तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वाचा लाभ आपल्याला होतो तिसरी गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या वारी उपवास करावा खास करून विवाहित महिलांनी या दिवशी उपवास करावा तो संपूर्ण कुटुंबाला लागू शकतो कारण मंगळवार हा देवीचा वार आहे शेवटची गोष्ट म्हणजे वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंबाने कुलदेवीचे दर्शन घ्यावं आणि घरातल्या विवाहित महिलांनी देवीचं दर्शन घेतल्यावर देवीची ओटी अवश्य भरावी आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो त्या देवतेला कुळाची कुलदेवता म्हणतात आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी त्याविषयी शास्त्रीय माहिती जाणून घेतल्यास अध्यात्मातही जलद प्रगती होते कुलदेवतेची उपासना करूनच आध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून व्यावहारिक उन्नती झाल्याचे सर्वज्ञान उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुलदेवता होती तिची मनोभावे उपासना करूनच तिच्या कृपेनेच स्वराज्याची स्थापना केली पाचवी गोष्ट मी मगाशी म्हटलं तसं वर्षातून एकदा तरी कुलदेवतेच्या दर्शनाला जावं पण त्याचबरोबर दर्शनाला जाताना एक गोष्ट बरोबर घेऊन जावं आहे ती गोष्ट चला बघूया जी वस्तू मित्रांनो जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे ती जर तुम्ही कुलदेवतेच्या दर्शनाच्या बरोबर घेतलं तर नक्कीच कुलदेवता तुमच्यावर प्रसन्न होईल तिचा कृपा आशीर्वाद तुम्हाला मिळेल तुम्ही तुमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला कोणत्याही दिवशी जाऊ शकता परंतु जेव्हा तुम्ही तिच्या तीर्थक्षेत्री जाणार असाल त्यावेळी तुम्ही घरातूनच जात असताना तुमच्या घरातल्या देवतेची सुद्धा पूजा करणं आवश्यक आहे कोणाचे कुलदेव असतील तर कुणाची कुलदेवी असेल तर कुणाकुणाला कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्ही असतात तर तुमच्या कुळधर्मा कुळाचाराप्रमाणे तुम्ही तुमच्या कुलदेवतांची पूजा अर्चना करूनच घरातून बाहेर पडायचं आहे आणि कुलदेवतेला प्रार्थना करायची आहे की मी तुझ्या दर्शनाला येत आहे तुझ्या घरी येत आहे आणि येताना मी माझ्याबरोबर माझ्या हातून घरी बनवलेला नैवेद्य तुझ्यासाठी घेऊन येत आहे तुझ्या घरी येण्यासाठी आम्हाला आज्ञा दे तुझा आशीर्वाद आमच्याबरोबर राहू दे अशी प्रार्थना करून फूल अर्पण करून धूप दाखवून गोड नैवेद्य दाखवायचं आहे तीर्थक्षेत्री जात असताना तुम्हाला गव्हाच्या पिठाच्या अकरा पुऱ्या आणि गव्हाचे पीठ वापरून गूळ डाळ वापरून अकरा लाडू बनवायचे आहेत आणि या दोन पदार्थासोबत तुम्हाला पाव किलो गुळाची ढेप घ्यायची आहे आणि हा बनवलेला प्रसाद एका डब्यामध्ये भरायचा आहे आणि तो कुलदेवतेकडे घेऊन जायचा आहे आपण जेव्हा कुलदेवतेच्या दर्शनाला जातो तेव्हा तिथेच मंदिराच्या आवारामध्ये पेढे विकत घेतो आणि तोच प्रसाद किंवा तोच नैवेद्य कुलदेवतेला दाखवतो पण आपल्या घरातून आपण आपल्या हाताने बनवलेला नैवेद्य कुलदेवतेला अर्पण करणं महत्त्वाचं आहे मी मगाशी म्हटलं तसं कुलदेवता ही आपल्या कुळाची आई असते आणि मग आपण आपल्या आईसाठी आपल्या हाताने एक पदार्थ बनवून घेऊन जाऊ शकत नाही तुम्ही प्रेमाने तुमच्या हाताने बनवलेला पदार्थ कुलदेवतेला अर्पण करा त्यामध्ये तुमची भक्तीसुद्धा असेल जी कुलदेवतेपर्यंत पोहोचेल ज्यावेळेस तुम्ही तीर्थक्षेत्री जाल त्यावेळेस तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे आणि देवीच्या दर्शनाला जायचं आहे तिथे दर्शनाला गेल्यावर पुजाऱ्यांना सांगून तुम्ही घरून आणलेला नैवेद्य देवीला अर्पण करायचं आहे आणि ज्यावेळेस पुजारी हा नैवेद्य देवीला अर्पण करता त्यावेळेस तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे माते तू आमचे रक्षण करत आहेस आम्ही तुला घरून आणलेला नैवेद्य दाखवत आहोत त्याचा तू स्वीकार कर तुला नक्कीच आवडेल अशी प्रेम भक्तीपूर्ण प्रार्थना तुम्ही श्रद्धेने तुमच्या कुलदेवतेला करायचे आहे थोडा वेळ प्रसाद इथे ठेवल्यानंतर तुम्हाला हा प्रसाद घ्यायचा आहे आणि घरी आल्यानंतर तो तुमच्या मित्रपरिवाराला किंवा नातेवाईकांना द्यायचा आहे त्याचबरोबर थोडा प्रसाद गाईला सुद्धा नक्की खाऊ घालायचा आहे लक्षात घ्या की कुलदेवतेचे दर्शन करून आल्यानंतर कुलदेवतेचा अंशसुद्धा आपल्याबरोबर आपल्या घरी येतो ही अशी ज्याची त्याची श्रद्धा आहे आणि त्यामुळे कुलदेवतेचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आजकाल दुकानात अनेक रेडीमेड नैवेद्य पेढे लाडू मिळतात आणि तेच देवीला अर्पण केले जातात पण जर आपण आपल्या घरातून आपल्या हाताने बनवलेला पदार्थ देवीला अर्पण केला तर कुलदेवता आपल्यावर प्रसन्न होते म्हणूनच कुलदेवतेला जाताना तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्हाला जमेल तसा एखादा गोड पदार्थ तुम्ही घेऊन जा आणि तो घरी आल्यानंतर सगळ्यांना वाटा नक्कीच तुमच्यावर कुलदेवता प्रसन्न होईल तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समात, श्री गुरुदेव दत्त